सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवऱ्याला बायकोकडून कोणत्या अपेक्षा असतात. तर मागच्या वेळेस पण मी दोन वेळा हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्या व्हिडिओला अगदी भरभरून प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आणि बघा, आजचा विषयही असाच आहे की नवऱ्याच्या बायकोकडून कोणत्या अपेक्षा असतात. अगदी छोट्या छोट्या अपेक्षा असतात. नवऱ्याचं प्रेम हे निस्वार्थी असतं. नवरा बायकोवरती प्रेम करताना कोणत्याच अपेक्षांचं ओझं बायकोवर लादत नाही. बायकोला कसं सुखात ठेवता येईल, आपल्या फॅमिलीला कसं सुखात ठेवता येईल याच्यासाठी आपला नवरा दिवसभर काबाड कष्ट करतो, दिवसभर राब राब राबतो आणि त्याच नवऱ्याच्या अगदी छोट्या छोट्या अपेक्षा असतात. हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली आणि खूप प्रेमळ अपेक्षा आहे ती म्हणजे प्रेम आणि आपुलकी. आपल्या नवऱ्यावर तुम्ही भरभरून प्रेम केलं पाहिजे. आपल्या नवऱ्याबद्दल आपल्याला सहानुभूती, आपुलकी वाटली पाहिजे. आपल्या नवऱ्याचा आदर आपण केला पाहिजे की चार चौघामध्ये गेल्यानंतर की तुमच्या जोडीला बघून दुसऱ्यांनी तुमचा आदर केला पाहिजे की तुमचा की बाबा ही जोडी बघा एकमेकांना किती समजावून घेतात, एकमेकांचा किती आदर करतात. त्यामुळे पहिली आणि खूप महत्त्वाची अपेक्षा आहे, तुमच्या नवऱ्याला तुम्ही प्रेम आणि आपुलकी द्या. ही अगदी छोटी अपेक्षा असते. आता बघा, दुसरी अपेक्षा आहे आदर. आदर हा खूप महत्त्वाचा आहे. आपण बायकांनी नवऱ्याच्या विचारांचा, नवऱ्याच्या मतांचा, नवऱ्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे की न नेमकं आपल्या नवऱ्याला काय म्हणायचं आहे, आपल्या नवऱ्याला को कोणता कोणता विषय मांडायचा आहे, नवऱ्यांचं मत काय आहे किंवा नवऱ्याला आपल्याजवळ काहीतरी बोलायचं आहे, त्याला त्याच्या भावना व्यक्त करू द्या. या किरकोळ अपेक्षा असतात नवऱ्याच्या, त्यामुळे तुम्ही नवऱ्याचा आदर करायला शिका. चार चौघामध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या नवऱ्याचा आदर करा, कोणत्याही ठिकाणी असू दे, अगदी घरात बाहेर, स्वतः जरी तुम्ही एकांतात असता असाल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या नवऱ्याचा आदर करायला शिका. ही झाली दुसरी अपेक्षा, अगदी छोटी अपेक्षा होती. आता तिसरी अपेक्षा बघूया. तर बघा, तिसरी अपेक्षा आहे भावनिक आधार नवऱ्याला बायकोनं देणं खूप महत्त्वाचं आहे. भावनिक आधार म्हणजे काय की बाबा नवऱ्याच्या सुखात दुःखात त्याला आधार देणं, की नेमकं की बाबा सुख असलं तरी साथ द्यायची आणि दुःख असलं तरी साथ द्यायची, की सुखात दोघं आनंदी राहायचं आणि दुःखात त्या दोघांनी दुःख वाटून घ्यायचं, यालाच भावनिक आधार म्हणतात. नवऱ्याला भावनिक आधार दिला तर त्याला थोडं की बाबा हा माझी बायको माझ्या पाठीशी खंबीर उभी आहे याचा सार्थ अभिमान वाटतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या नवऱ्याला भावनिक आधार द्या. आता बघा, पाचवी गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक नवरा बायकोच्या नात्यामध्ये ही गोष्ट असायलाच पाहिजे, ती म्हणजे विश्वास. तुमच्या नवऱ्यावरती तुमचा पूर्णपणे विश्वास पाहिजे. तुमच्या नवऱ्याला तुम्ही का म्हणून प्रश्न विचारला नाही पाहिजे, इतका विश्वास तुमच्या नवऱ्यावरती पाहिजे. प्रत्येक गोष्टीत, घरची बाहेरची कोणतीही असू द्यात, पण त्या नवऱ्यावरती विश्वास दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या नवऱ्यावरती विश्वास दाखवला तर तुमच्या नात्याला कधीच तडा जाणार नाही. तुमचं नातं अगदी शेवटच्या श्वासापर्यंत जसं सुरुवातीपासून आहे तसं शेवटपर्यंत टिकून राहील. आता ही झाली पाचवी गोष्ट. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे संवाद. संवाद म्हणजे काय? एकमेकांशी तुम्ही बोललं पाहिजे, मन मोकळं केलं पाहिजे. एकमेकांच्या अडचणी, एकमेकांचं सुख, एकमेकांचं दुःख दोघांनीही एकमेकाला सांगितलं पाहिजे आणि ते दोघांनीही समजावून घेतलं पाहिजे. जर तुमच्या नाता नात्यामध्ये संवाद खूप छान असेल तर तुमचं नातं अक्षरशः कोणीही तिसरा व्यक्ती येऊन ते नातं तोडू शकत नाही. त्यामुळे तुमच्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये संवाद असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही संवाद ठेवलात तर तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं कधीच भांडण होणार नाही. ही अगदी छोटीशी अपेक्षा असते. त्यामुळं भरपूर स्त्रियांना माझं सांगणं आहे की तुम्ही तुमच्या नवऱ्याशी मनमोकळेपणाने बोला.
आपल्या नवऱ्याला वेळ द्या, नवऱ्याला हिडीस फिडीस करू नका. जेवढं तुम्हाला वेळ भेटेल तेवढा तुम्ही तुमच्या नवऱ्याला वेळ द्या, मनमोकळेपणाने बोला, नवऱ्याशी संवाद साधा. आता ही झाली सहावी गोष्ट. आता बघा सातवी गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची आहे. या सगळ्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, पण ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याचा एक चांगला मित्र होण्याचा प्रयत्न करा. की नवऱ्याला असं दडपण आलं नाही पाहिजे की बाबा मी कसं बायकोला सांगू किंवा ती काय म्हणेल किंवा जाऊ का नको, ठेवू का नको, करू का नको, या सगळ्या गोष्टी तुमच्या नवऱ्याच्या डोक्यात नाही आल्या पाहिजेत. त्यामुळं तुम्ही नवऱ्याचा एक चांगला मित्र होण्याचा प्रयत्न करा. ही झाली सातवी गोष्ट. आता बघा आठवी गोष्ट आहे, एकमेकांचा आदर करा. एकमेकांना तुम्ही जेवढा आदर द्याल, एकमेकांना तुम्ही जेवढी रिस्पेक्ट द्याल तेवढीच तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडून सुद्धा भेटेल. नवऱ्याने बायकोला दिली तर बायकोकडून नवऱ्याला सुद्धा मिळेल. त्यामुळे नवऱ्याने बायकोने नवऱ्या दोघांनीही एकमेकाच्या भावना, एकमेकांच्या अपेक्षा, एकमेकांचा एकमेकांच्या मतांचा आदर करायला शिका. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेवढा आदर तुम्ही तुमच्या नवऱ्याला द्याल तेवढाच आदर तुम्हाला समोरून दिला जाईल. आता बघा नववी गोष्ट आहे ती म्हणजे सहकार्य. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपला नवरा समजा अडचणीत असेल तर त्याला सहकार्याची म्हणजे पैशाच्या बाबतीत असेल तर ती तुम्ही ते पैशाचं सहकार्य करू शकता किंवा घरातली कामं असतात, जर तुम्ही दोघंही वर्किंग वुमन असा वर्किंग वुमन असेल तुमची बायको, तुम्हीही बाहेर जॉब करत असाल तर तुम्हा तुम्ही एकमेकांना दोघंही सहकार्य करा. जेवढं तुम्ही दोघंही एकमेकाला सहकार्य कराल तेवढंच दोघांना दोघांबद्दल आदर वाटेल, रिस्पेक्ट वाटेल आणि एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकी या भावना जागृत होतील. त्यामुळे सहकार्य करणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेस दोघांनाही घाई असेल, गडबड असेल, पटकन जायचं आहे तर तुम्ही त्या घरातल्या गोष्टीत, बाहेरच्या गोष्टीत एकमेकाला सहकार्य करणं कधीच थांबवू नका, एकमेकाला सहकार्य करा. आता बघा पुढची गोष्ट आहे आणि शेवटची गोष्ट आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्यापैकी नवऱ्यांच्या ह्याच बऱ्यापैकी नवऱ्यांच्या याच अपेक्षा असतात की माझी बायको मला वेळ देत नाही. तुम्ही तुमच्या नवऱ्याला वेळ द्या.
दिवसभर आपल्यासाठी आपला नवरा काबाड कष्ट करून थकून भागून येतो, त्यावेळेस त्याला वेळ द्या. वेळ द्या म्हणजे नक्की काय करा की बाबा ते आले ना कामावरून, त्यांना एक छानशी छोटी स्माईल द्या. आजचा दिवस कसा गेला विचारा आणि त्याच्यानंतर एक ग्लास पाण्याचा द्या त्यांच्या हातामध्ये, त्यांना खूप छान वाटेल. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. चहा पाणी दिलं की थोड्या वेळाने फ्रेश झाल्यानंतर चहाचा कप द्या. जर चहा घेत नसतील तर प्रेमाने अगदी दो प्रेमाने दोघांनीही एकमेकांना वेळ द्या. म्हणजे काय, हाच वेळ की दोघांनी एकसाथ रात्रीचं जेवण करा. दिवसभर कामाच्या व्यापातून दोघांनाही सोबत जेवता येत नाही तरी रात्री तुम्ही सोबत जेवण करा. एकमेकांशी दिवसभर झालेल्या गोष्टीचं शेअरिंग करा. या सगळ्या गोष्टी आहेत ना, मी तुम्हाला ज्या काही सांगितल्या त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि नवऱ्याला याच गोष्टी बायकोकडून पाहिजे असतात. त्यामुळे या गोष्टींचं तुम्ही जेवढं पालन कराल तेवढंच तुमचं नातं घट्ट होणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वांना जय शिवराय.